केंद्र सरकारने शेतकरी विरोधी 3 काळे कायदे संसदेत रद्द केल्यानंतर शेतकऱ्यांच्या इतर मागण्याबाबतही लेखी आश्वासन दिल्यानंतर दिल्ली येथील आंदोलन 11 डिसेंबर रोजी स्थगित करण्यात आले आहे. या आंदोलनाचा विजयोत्सव नांदगाव खंडेश्वर येथे अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय समिती व संयुक्त मोर्चाच्या वतीने बसस्थानक परिसरात साजरा करण्यात आला. अखिल भारतीय किसान सभा, महाराष्ट्र राज्य किसान सभा व अन्य संघटनांच्या वतीने या किसान संघर्ष विजय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. केंद्र सरकार कृषी कल्याण मंत्रालयाच्या सचिवामार्फत आंदोलक शेतकऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या मान्य करणारे एक औपचारिक पत्र संयुक्त किसान मोर्चाला पाठवले आहे. संयुक्त किसान मोर्चाने राष्ट्रीय महामार्गावरील दिल्ली सीमावर सुरू असलेले ऐतिहासिक किसान आंदोलन स्थगित करण्याची औपचारिक घोषणा केली. CDS Bipin Rawat आणि त्यांच्या सहकाऱ्याच्या निधनाने देश शोक व्यक्त करीत आहे, हे लक्षात घेऊन SKMने शेतकऱ्यांच्या विजयासंदर्भात सर्व उत्सव पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला होता आणि 11 डिसेंबरला जल्लोष रॅली काढण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य किसान सभेचे सुनील मेटकर व अखिल भारतीय किसान सभेचे श्याम शिंदे यांनी आपले मनोगत या प्रसंगी व्यक्त केले. नांदगाव खंडेश्वर येथील विजयोत्सव कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य किसान सभेचे सुनील मेटकर, महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे संजय मंडवधरे, संतोष सुरजुसे, योगेश अवघाडे, विजय बनसोड, बाबाराव इंगळे, हरिदास राजगिरे, श्रीकृष्ण वैद्य, विजय गांजरे, मुरलीधर वैद्य, अखिल भारतीय किसान सभेचे किशोर शिंदे, राम शिंदे, राजगुरू शिंदे व आदी कार्यकर्ते बहुसंख्येने सहभागी झाले होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.